आमच्या संस्थेचे आधारस्तंभ, मार्गदर्शक, राजकारणातील खंबीर नेतृत्व, कर्नाटक राज्य जैन असोसिएशनचे संचालक, बोरगाव येथील विविध संघ संस्थेचे प्रमुख, निपाणी मतदारसंघाचे युवा नेते, निपाणी विधानसभा क्षेत्रातील युवकांचे आशास्थान मान्य श्री उत्तम रावसाहेब पाटील यांना पंचेचाळीसाव्या वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक श्री अरिहंत क्रेडिट सौहार्द सहकारी संघ लिमिटेड, बोरगाव, तालुका निपाणी. संचालक मंडळ: अध्यक्ष सहकाररत्न मान्य रावसाहेब पाटील, उपाध्यक्ष सुभाष शेट्टी, कार्याध्यक्ष अभिनंदन रावसाहेब पाटील, संचालक जयगोंडा पाटील, अभयकुमार करोले, जयपाल नागावे, आप्पासाहेब कडोले, पिरगोंडा पाटील, भुजगोंडा पाटील, शरदकुमार लडगे, सतीश पाटील, बाबासाहेब आफराज, श्रीकांत वसवाडे, निर्मला बळवळे, श्रीमती विमल जे Patil, Ajit Kamble, general manager Ashok Bankapure, assistant manager Shantinath Terdale सह सर्व शाखा संचालक, सभासद, ठेवीदार, कर्जदार व कर्मचारी वर्ग. श्री अरिहंत क्रेडिट सौहार्द सहकारी संघ लिमिटेड, बोरगाव, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव. पक्ष बळकटीसाठी कार्यकर्ते हेच मुख्य असतात. यासाठी आपण कार्यकर्त्यांचे नेहमी स्वागत केलेले असून त्यांचा मानसन्मान केलेला आहे. आज निपाणी मतदारसंघातील लाखो कार्यकर्त्यांच्यामुळेच उत्तम पाटील यांची ओळख घराघरात झाली आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत सर्वसामान्य कार्यकर्ता हाच माझा पक्ष असे समजून मी वाटचाल करणार असल्याचे प्रतिपादन युवा नेते उत्तम पाटील यांनी व्यक्त केले. ते आपल्या पंचेचाळीसाव्या वाढदिवसाचे औचित्य साधून अरिहंत सभागृहात आयोजित सत्कार समारंभ प्रसंगी कार्यकर्त्यांना उद्देशून बोलत होते. पुढे बोलताना उत्तम पाटील म्हणाले, आमचे वडील सहकाररत्न रावसाहेब पाटील व बंधू उद्योगपती अभिनंदन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली माझा गेल्या अनेक वर्षापासून राजकीय प्रवास सुरू आहे. राजकारण करताना आपण तीस टक्के राजकारण आणि बाकी सत्तर टक्के समाजकारणाला महत्त्व दिले आहे. तालुक्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार असल्याचे शेवटी युवा नेते उत्तम पाटील यांनी सांगितले. वाढदिवसाचे औचित्य साधून उत्तम पाटील वाढदिवस समिती व युवा शक्ती यांच्याकडून गरीब व होतकरू मुलांच्या शिक्षणासाठी सहाय्य, प्राथमिक आरोग्य केंद्रात फळे वाटप, वृद्धाश्रमात धान्य वाटप, ऊसतोड मजुरांच्या मुलांना खाऊ वाटप करण्यात आले. पहाटे सर्व मंदिरामध्ये अभिषेक कार्यक्रम, त्यानंतर सुमती या निवासस्थानी कुटुंबियांसमवेत वाढदिवस साजरा करण्यात आला. वाढदिनी सहकाररत्न रावसाहेब पाटील, आई मीनाक्षी पाटील, उद्योजक अभिनंदन पाटील, विनयश्री पाटील, पत्नी धनश्री पाटील, वैष्णवी पाटील, युवराज पाटील यांच्या उपस्थितीत उत्तम पाटील यांनी कुटुंबियांसमवेत वाढदिवस साजरा केला. दरम्यान उत्तम पाटील महिला मंडळ या डिजिटल नाम फलकाचे अनावरण तसेच गोसावी गल्ली येथे आयोजित भव्य क्रिकेट स्पर्धेचे बक्षीस वितरण, शालेय विद्यार्थ्यांना मोफत वह्या व पेन वाटप, सहकार मार्केटिंग येथे पानपोईचे उद्घाटन, बेडकिहाळ येथील कुसुमावती मिरजी कला व वाणिज्य विद्यालय यांच्या वतीने सुरू असलेल्या शिबिराचे सांगता समारंभ व परिश्रम घेतलेले सर्वच मान्यवरांचा सत्कार उत्तम पाटील यांच्या हस्ते करण्यात आला.
उद्योजक अभिनंदन पाटील यांनी बंधू उत्तम पाटील यांच्या वाढदिनी प्रत्येक वर्षी विविध सामाजिक उपक्रम हाती घेण्यात येतो. यावेळी असंख्य कार्यकर्ते या कार्यक्रमास प्रतिसाद देतात. यापुढेही असेच प्रेम आपल्या पाटील कुटुंबियांवर राहू दे असे अपेक्षा व्यक्त करत सर्वांचे आभार मानले. या प्रसंगी जिल्हा परिषद सदस्य सुदर्शन खोत, चांद शरदवाड ग्रामपंचायत अध्यक्ष सुरेश खोत, चिकोडीचे नगरसेवक श्याम अण्णा रेवडे, बाबण्णा खोत, जनवाड ग्रामपंचायत अध्यक्ष महेंद्रकुमार मुधाळे, कारदगा ग्रामपंचायत अध्यक्ष राजू खिचडे, मानकापूर ग्रामपंचायत अध्यक्ष वैशाली कुंभार, उपाध्यक्ष सुनील महाकाळे, खडकलाट ग्रामपंचायत उपाध्यक्ष कुमार पाटील, ग्रामपंचायत उपाध्यक्ष संपदा जाधव, सचिन केस्ते, नगरसेवक अभयकुमार मगदूम, निखिल पवार, खडकलाटचे सतीश पाटील, केदार कुलकर्णी, राकेश चिंचणे, किरणकुमार पाटील, केवल पाटील, माणिक कुंभार, अशोक कुंभार, मानकापूरचे सुनील महाकाळे, अभयकुमार चौगुले, सचिन बेडकियाळे, सचिन बिंदगी, प्रवीण पाटील, आदगोंडा पाटील, डॉक्टर राजगोंडा पाटील, राजेंद्र पाटील, अरुण बोने, सुशांत बोने, उदयकुमार हावले, संयम हावले, अशोक बंकापुरे, शांतीनाथ तेरदाळे, अभिनंदन बेनाडे, राजेंद्र बन्ने, अभय खोत, विपुलराज वठारे, आर टी चौगुला, वर्धमान पाटील, राजकुमार खवाटे, राजू मगदूम, बाबासाहेब पाटील, सौ गीतांजली माने, सचिन माळी, उत्तम बन्ने, संदीप बन्ने, केम्पन्ना खानुरे, आर के शेट्टी, बाळासाहेब सातपुते, नगरसेवक प्रदीप माळी, पिंटू कांबळे, अमर शिंदे, सौ वर्षा मनगुते, सुवर्णा सोबाने, शोभा हावले, दिगंबर कांबळे, गिरिजा वठारे, माणिक कुंभार, जावेद मकानदार, भारती वसवाडे, शोभा हावले, दिलीप गोसावी, यशोधन तारळे, सुरेश खोत यांच्यासह बोरगाव व परिसरातील असंख्य उत्तम पाटील गटाचे कार्यकर्ते, उत्तमांना प्रेमी, युवा शक्तीचे कार्यकर्ते, अरिहंत परिवाराचे पदाधिकारी, सर्व नगरसेवक, विविध मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचप्रमाणे दूरध्वनीवरून अनेक मान्यवरांनी उत्तम पाटील यांना शुभेच्छा दिल्या. निपाणी बोरगावहून दर्पण न्यूजसाठी अजित कांबळे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.